आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के राखीव प्रवेशासाठी यापूर्वी झालेली प्रक्रिया रद्द करण्यात आली असून त्यामुळे आता नव्याने जुन्याच पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया राबवण्यासंदर्भात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला निर्देश प्राप्त झाले आहेत. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांच्या प्रवेशासाठी एकतीस मेपर्यंत नव्यानं अर्ज सादर करावे असं आवाहन जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनवणे यांनी केलं आहे.
अ, नमस्कार सर्वांना. अ, मी शिक्षणाधिकारी प्राथमिक अ, बुद्धभूषण सोनवणे, जिल्हा परिषद अमरावती. अ, आप अ, याआधी आपल्या इथं आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत अ, एप्रिल महिन्यापासून आपण फॉर्म भरले होते सर्वांनी. अ, त्यामध्ये अ, नवीन पद्धतीनुसार फॉर्म भरण्यासंदर्भात आपल्याला वरिष्ठ स्तरावर निर्देश होते, अ, परंतु अ, उच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे अ, आताचे हे पंचवीस टक्के प्रक्रियेअंतर्गत जे जे फॉर्म आहेत तर ते आपल्या सर्व पालकांना अ, जे आधी फॉर्म भरले होते तर ते पूर्ण अ, रद्द झालेले आहेत. अ, त्यामुळे मी सर्व पालकांना याद्वारे आवाहन करतो की सतरा मे दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या सर्वांना अ, जुन्याच पद्धतीने जशी आर टी प्रक्रिया अ, राबवत होतो त्या पद्धतीने अर्ज भरण्यासाठी सतरा ते एकतीसपर्यंत आपल्याला अ, भरता येतील. आणि सर्वांनी अ, जुने जरी अर्ज भरलेले असतील तरी ते अर्ज रद्द समजण्यात येत असल्यामुळे सर्वांनी नवीन पद्धतीने अ, म्हणजे नवीन अर्ज सर्वांनी भरण्यात यावे.